नेते अजित पवार सध्या आपल्या प्रचार सभांमध्ये मतदारांना वेगवेगळी आश्वासनं देत आहेत. पूर्ण बहुमत दिलं तर 100 दिवसात एलबीटी माफ करणार, टोल बंद करणार आणि बेकायदा बांधकामांचा प्रश्न मार्गी लावणार अशी आश्वासनं अजित पवार देत आहेत.
आता आम्ही स्वतंत्र लढतो. माझी महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना आणि जनतेला विनंती आहे, तुम्ही उद्याच्या 15 तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 145 पेक्षा जास्त जागा निवडून द्या. मी 100 दिवसामध्ये एलबीटी त्या ठिकाणी जाईल. 100 दिवसात.
उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून द्या. 100 दिवसामध्ये कोल्हापूरचा टोल मी बंद करून दाखवेन. जे जे प्रश्न अजून बाकी राहिलेले आहेत ते प्रश्न उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आल्या तर 100 दिवसामध्ये ते प्रश्न सोडून दाखवीन, हा शब्द मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं देतो.
बहुतेक प्रश्न आपण सोडवले. प्रश्न राहिला कुठला? शास्तीकराचा होता कुणाकडं? नगर विकासकडं. प्रश्न राहिला कुठला? अनियमित बांधकामाचा. 100 दिवसामध्ये हे दोन्ही प्रश्न सोडवले नाही तर मी महानगरपालिकेला मतं मागायला या शहरामध्ये येणार नाही.
आणि सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त आयबीएन लोकमत.